आजची कथा आणि माहिती राधा राणीची. कृष्णाच्या जन्मोत्सवाच्या बरोबर पंधरा दिवसांनी राधा राणीची जयंती साजरी केली जाते. या दिवशी कृष्णांजी सोबत राधा राणीची पूजा केली जाते. यावर्षी राधा अष्टमी कधी साजरी केली जाईल आणि त्याचं महत्त्व काय आहे ते येथे जाणून घेऊया. हिंदू धर्मातील इतर कोणत्याही सणाप्रमाणे राधा राणीची जयंती देखील मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. असं मानलं जातं की राधाशिवाय श्याम अपूर्ण आहे आणि म्हणूनच जन्माष्टमीच्या काही दिवसांनी राधा राणीचा जन्म झाला. दोघांचं प्रेम इतकं अतूट आहे की आजही त्यांचं स्मरण केलं जातं आणि त्यांचं उदाहरण दिलं जातं. एकीकडे कृष्णाचा जन्म श्रावण कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला होतो, तर राधा राणीचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीला साजरा केला जातो. हा दिवस राधा राणीची जयंती म्हणूनही साजरी केला जातो. असं मानलं जातं की जे लोक या दिवशी व्रत करतात आणि राधाजींची पूजा करतात त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. इतकंच नाही तर शुभ मुहूर्तावर राधा अष्टमीला राधाजींची पूजा केल्यानं त्रासांपासून मुक्तता मिळते. राधा अष्टमीचं महत्त्व. राधा अष्टमीचा जन सण श्रीकृष्णाच्या जन्माष्टमी इतकाच महत्त्वाचा मानला जातो. असं मानलं जातं की जर तुम्ही राधा अष्टमीच्या दिवशी भक्तिभावानं राधाराणीची पूजा केली तर तुम्हाला श्रीकृष्णाचं पूर्ण आशीर्वाद देखील मिळतात. राधा अष्टमीच्या दिवशी आई राधेचा जन्म वृषभानुजी आणि कीर्तीच्या घरी झाला होता. पौराणिक कथेनुसार राधाराणी माया माध्यमातून तिच्या आई कीर्ती यांच्या गर्भात आली आणि ती राधाअष्टमीच्या दिवशी प्रकट झाली. त्या दिवसापासून दरवर्षी हा सण साजरा केला जातो आणि या दिवशी श्रीकृष्ण जय कृष्ण जयंतीसह राधाजींची पूजा केली जाते. या खास दिवशी राधाजींची पूजा केल्यानं सर्व पापांपासून मुक्तता मिळते आणि इच्छा पूर्ण होतात. राधाअष्टमी हा भक्तीचा आणि प्रेमाचा उत्सव आहे, जो भक्तांना श्रीकृष्ण आणि राधाराणीच्या दैवी प्रेमात डुबण्याची संधी देतो. या दिवशी भक्त राधाराणीच्या कृपेने आध्यात्मिक प्रगती आणि शुद्ध भक्ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. राधाराणीच्या भक्तीमुळे श्रीकृष्णाची कृपा सहज मिळते, कारण राधा ही त्यांची परमप्रिय आहे. राधाराणी कोण आहेत? राधाराणी ज्यांना राधिका, राधे किंवा श्री राधा म्हणूनही ओळखलं जातं, ह्या हिंदू धर्मातील एक प्रमुख व्यक्तिमत्व आणि भगवान श्रीकृष्णाच्या परमभक्त आणि प्रिय सखी मानल्या जातात. त्या वृंदावनाच्या गोपिका आणि श्रीकृष्णाच्या अनन्य प्रेमळ सहचारी म्हणून पूजल्या जातात.
पुराण आणि भक्ती परंपरेनुसार राधा ही श्रीकृष्णाच्या दैवी प्रेमाचे प्रतीक आहे आणि त्यांच्या नात्याला भक्तीचा सर्वोच्च आदर्श मानला जातो. राधा आणि कृष्ण यांचे प्रेम भक्ती योगाचा आधार आहे, जिथे भक्त आपल्या प्रभूशी शुद्ध आणि निस्वार्थी प्रेमानं जोडला जातो. राधा राणीला काही परंपरांमध्ये श्रीकृष्णाची शक्ती आणि लक्ष्मीचा अवतार मानलं जातं. राधाष्टमी दोन हजार पंचवीस कधी साजरी होईल? दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीला राधाष्टमी साजरी केली जाते. यावर्षी ही तारीख एकतीस ऑगस्टच्या रविवारी येईल. या दिवशी भक्त मंदिरात आणि घरी राधा राणीची पूजा भक्तिभावाने करू शकतात. इतकंच नाही तर राधाजींची जयंती कृष्ण जन्मोत्सवासारख्या मंदिरांमध्ये मोठ्या भक्तीने साजरी केली जाते आणि भजन आणि कीर्तन इत्यादी केलं जातं. राधाष्टमी कशा प्रकारे साजरी केली जाते? अनेक भक्त राधाष्टमीच्या दिवशी उपवास ठेवतात. काही पूर्ण उपवास करतात तर काही फलाहार किंवा सात्विक आहार घेतात. मंदिरांमध्ये आणि घरोघरी राधाकृष्णाच्या मूर्तीची विशेष पूजा केली जाते. राधा राणीला फुलं, वस्त्र, दागिने आणि सुगंधी द्रव्य अर्पण केले जाते. मूर्तींचं दूध, दही, मध, तूप आणि गंगाजलानं अभिषेक केला जातो. राधाकृष्णाच्या भक्तिगीतांचं भजन आणि कीर्तन आयोजन केलं जातं. राधा राणीच्या भक्तीनं भरलेली गीते जसं की राधे राधे किंवा श्री राधा चालिसा गायली जातात. वृंदावन आणि बरसाना राधा राणीचं जन्मस्थान, इथं मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे होतात. मंदिरं सजवली जातात आणि शोभायात्रा काढल्या जातात. बरसाण्यातील लाडली मंदिर, राधा राणीचं मंदिर, इथे विशेष पूजा आणि उत्सव होतात. भक्त प्रसाद तयार करतात, ज्यात माखन, मिश्री, पंजिरी, खीर आणि इतर सात्विक पदार्थांचा समावेश असतो. हा प्रसाद भक्तांमध्ये वाटला जातो. काही ठिकाणी राधाकृष्णाच्या दैवी प्रेमाचं प्रतीक असलेली रासलीला नृत्य आणि नाट्य सादर केले जाते. हे रासलीला सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं मानलं जातं. राधाअष्टमीचं महत्त्व. राधाअष्टमीचा सण श्रीकृष्णाच्या जन्माष्टमी इतकाच महत्त्वाचा मानला जातो. असं मानलं जातं की जर तुम्ही राधाअष्टमीच्या दिवशी भक्तिभावानं राधा राणीची पूजा केली तर तुम्हाला श्रीकृष्णाचं पूर्ण आशीर्वाद देखील मिळतात. राधाअष्टमीच्या दिवशी आई राधेचा जन्म वृषभानुजी आणि कीर्तीच्या घरी झाला होता. पौराणिक कथेनुसार राधा राणी माया माध्यमातून तिच्या आई कीर्ती यांच्या गर्भात आली हो आणि ती राधाअष्टमीच्या दिवशी प्रकट झाली. त्या दिवसापासून दरवर्षी हा सण साजरा केला जातो आणि या दिवशी श्रीकृष्णांजीसह राधाजींची पूजा केली जाते. या खास दिवशी राधाजींची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते आणि इच्छा पूर्ण होतात. राधाअष्टमी हा भक्तीचा आणि प्रेमाचा उत्सव आहे.